नमस्कार, मी सिद्धार्थ काशीनाथ सर्जे, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. सोलापूरची तरुण मुलं आहेत ज्यांनी आपलं आयुष्य संगीतासाठी समर्पित केलेलं आहे, अशा तरुण मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण प्रतिभावान युवा कलाकार महोत्सव येत्या रविवारी 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:30 वाजता द्वारकाधीश मंदिरमध्ये घेत आहोत. त्याच्यामध्ये दोन मुलांचं सुंदरी वादन आहे. त्याच्यानंतर त्यांचं भीमण्णा जाधव यांचे चिरंजीव आहेत ते दोन्ही मुलं. ऋषिकेश नागावकर हे त्याला सतार वाजवणार आहेत आणि देवश्री दंडवते ही मुलगी, तिने पूर्ण आयुष्य गायनासाठी समर्पित केलं आहे, तर ती मुलगी गाणं म्हणणार आहे. तर त्याला आमचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर हे साथ संगत करणार आहेत आणि ते पूर्ण संगीताचं नियोजन आमचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर यांनी केलेलं आहे. तर समस्त सोलापूरकरांनी आमच्या तरुण मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जुळे सोलापूरच्या द्वारकाधीश मंदिरमध्ये उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.